Jalna विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास गोरंट्याल यांना एका इंटरनॅशनल कॉलवरनं जीवे मारण्याची धमकी आली आहे. याबाबत आमदार गोरंट्याल यांनी मुंबई इथं पोलिसांना माहिती दिली असून जालन्यातही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली आहे.
आमदार गोरंट्याल हे सध्या मुंबई या ठिकाणी असून त्यांच्या मोबाईलवर एक इंटरनॅशनल कॉल आला आणि समोरून अज्ञात व्यक्तीने मराठी भाषेत धमकावले आहे. त्यानंतर आमदार गोरंट्याल यांनी मुंबई या ठिकाणी पोलीस अधिकारी देवेन भारती आणि जालना जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्याशी संपर्क साधून त्यांना धमकी आल्याची माहिती दिली. या प्रकरणी मुंबईत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान याबाबत माहिती मिळताच जालन्यात देखील काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या घटनेचा निषेध नोंदवून सदर बाजार ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना आमदार गोरंट्याल यांना धमकी आल्याबद्दल माहिती दिली. याबाबत गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती काँग्रेस नेते जालना शहर जिल्हाध्यक्ष शेख मेहमूद यांनी दिली आहे. यावेळी माजी नगरसेवक महावीर ढक्का, संजय भगत, विनोद रत्नपारखे, महिला जिल्हाध्यक्ष नंदाताई पवार, हाजी अब्दुल हमीद, विनोद यादव, सय्यद अजहर, दीपक भुरेवाल, योगेश पाटील, गणेश चांदोळे, बाबासाहेब सोनवणे आदींची उपस्थिती होती.
आमदार कैलासजी गोरंट्याल साहेब यांना आज दुपारी एक इंटरनॅशनलच्या दूरध्वनीवरून कॉल आलेला आहे आणि साहेबांना धमकीवजा कॉल आलेला आहे. आमदार साहेब आमदार साहेब मुंबईमध्ये आहे आणि त्यांनी मुंबईमध्ये आपले आदरणीय देवेंद्र भारती साहेब आणि जालन्याचे एस पी यांना त्यांनी फोनवरून त्यांचं बोलणं झालेलं आहे. आमदार साहेबांची धमकी आली तर आमदार कैलासजी गोरंट्याल या संदर्भामध्ये मुंबई येथे तक्रार त्यांनी ते दाखल करणार आहेत अशी आमची आमच्या जे बोलणं झालेलं आहे. याविषयी आमचे विनोद भैया यादव, आमचे महावीरजी ढक्का, नंदादे पवार यांच्याशीसुद्धा त्यांनी ते बोललेले आहेत. आम्ही या ठिकाणी येऊन संबंधित पोलीस ठाण्याचे पी आय साहेब यांना भेटलो, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी भेटलेले आहेत आणि साहेबांना जी धमकी मिळालेली आहे त्याच्याबद्दल विनोद भैया यादव यांनी रीतसर तक्रार म्हणा फक्त माहिती दिली त्यांनी. आता आम्ही आठ वाजेच्या नंतर साहेबांशी बोलून पुन्हा आमदार साहेबांशी बोलून त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात येणारच आहे. त्या आठ वाजेच्या नंतर मी पुन्हा पी आय साहेबांशी संपर्क साधून जी धमकी आलेली आहे याच्या बाबतीत विचारणा करणार आहोत.
काय धमकी आहे नेमकी?
ती धमकी आता ती सा साहेबाच्या फोनवर फोन फोनवर आलेली आहे. इंटरनॅशनल कॉल होता तो आणि ते साहेबांनी सविस्तर तक्रार ते मुंबईमध्ये करणार आहेत.
आता काय मागणी आहे तुमची आता?
नाही, आता मुंबईत तक्रार झाली नाही त्याची, तिथं गुन्हा दाखल होईल शंभर टक्के.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.